नमस्कार मंडळी, मी उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनल the Umesh डायरीमध्ये. आज पावसाचा मोसम आहे पूर्ण, तर त्यामुळे मी आज इकडचा विरारचा संपूर्ण तुम्हाला एक नजारा दाखवतो संपूर्ण. आज पाऊस बघा किती आहे इकडे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी आहे सध्या गच्चीवरती. आता मी सध्या गच्चीवर आहे. गच्चीवरून तुम्ही पाहू शकता पाऊस किती आहे तो. पाऊस खूप आहे आज. आणि कसं साईडला सगळं हिरवं हिरवं गार झालेलं आहे. हे बघा, संपूर्ण डोंगर वगैरे सर्व गार झालेलं आहे, हिरवागार आहे. आणि मी आता टॅरेसवर आहे. टॅरेसचा व्ह्यू पण दाखवतो. सध्या आमच्या टॅरेसवर काम चालू आहे बिल्डिंगचं, ड्रेनेज लाईनचं वगैरे. तुम्ही बघू शकता विरारचा पूर्ण नजारा एकदम पावसात. आता पाऊस पडतोय. समोर बघा, समोर मोठे मोठे डोंगर आहेत. डोंगर आहे संपूर्ण डोंगर रांगा तिथे. आणि एक विशेष म्हणजे काय माहिती आहे की गच्चीवरून आहे ना आपल्याला विशेष म्हणजे आपल्याला गच्चीवरून जीवदानी मातेचं मंदिर दिसतं. म्हणजे की सकाळचं वगैरे आपण आलो दर्शन घ्यायला वगैरे तर आपल्याला गच्चीवरून चांगला व्ह्यू दिसतो जीवदानी मातेचा.
मस्त असा बाहेर पाऊस पडतोय आणि ह्या पावसात म्हटलं आज काहीतरी स्पेशल असं बनवूया, म्हणून आज मिसळपावचा आम्ही बेत केलेला आहे. बाहेरून पाव आणि फरसाण आणलेला आहे. आता घरी आपण मिसळ बनवूया, उसळ. आणि तर त्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता आज म्हटलं काहीतरी पावसात काहीतरी चटपटे म्हणून म्हणून मिसळचा प्रोग्राम केलेला आहे, तर त्या रेसिपीला आपण सुरुवात करूया आता. तर सुरुवातीला आपण साहित्य बघूया काय काय घेतलेलं आहे. आपण चणे घेतलेले आहेत, तिखट मसाला आहे, हळद आहे, थोडासा चिकन मसाला घेतलेला आहे, गरम मसाला आहे, आले लसणाची पेस्ट आहे, कांदे कापून घेतलेले आहेत, टमाटे आहेत आणि आपला कढीपत्ता आहे, प्लस हा वाटलेला आपला मसाला आहे, गोडा मसाला आपण ज्याला बोलतो तो, सुका खोबरा कांद्याचं वगैरे. तर मग आता आपण वाटग्या तप टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता थोडंसं तेल आता गरम झालेलं आहे का बघूया आपण थोडं. तर तेल गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये आता थोडासा लाईटीचा प्रकाश आपल्याकडे कमी आहे, तर आपण थोडासा त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. मला थोडा स्लो केलेला आहे, कढीपत्ता थोडासा हे झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आत्ता टाकूया कांदा. दोन कांदे कापून घेतलेले आहेत. थोडंसं तेल यायला पाहिजे त्याला, तेल सुटायला पाहिजे, म्हणजे कसं तरी छान होईल. थोडंसं त्याला ढवळून घेऊया. कांदा नरम व्हायला द्यायचा आहे पहिला. असं आपण घरी रँडमलीच बनवायचं की आपण मोठा शेफ नाही आहे, तर असंच म्हटलं काहीतरी संध्याकाळचं चटपटं पाहिजे म्हणून काहीतरी मिसळ पावाचं असं आम्ही बेत केलेला आहे. तर थोडासा कांदा आपल्याला थोडा शिजून दे. थोडासा कांदा आता शिजायला ठेवायचा, जरा नरम होऊन दे. नंतर मग जरा गोल्डन झाला की आपण त्याच्यामध्ये टमाटे टाकूया. टमाटा कांदा थोडा गोल्डन झालेला आहे, नरम झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया टोमॅटोज. हे चार टोमॅटोज घेतलेले आहेत. थोडंसं म्हणजे त्याला तो पूर्ण त्याला पाणी सुटेपर्यंत त्याला हे करायचं, शिजवायचा. थोडा शिजला की त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. लसूण पेस्ट टाकायची.
थोडा कांदा आता थोडंसं म्हणजे नरम झालं आहे टमाटर आणि त्याच्यामध्ये थोडी हळद, हे आपलं थोडासा चिकन मसाला आणि गरम मसाला टाकायचा आणि हे तिखट टाकायचं. तिखट काय आपलं जास्त गर हे नाही आहे, तिखट नाही आहे, ते टाकून घेऊया. आणि हे मसाल्याचं वाटण म्हणजे थोड्या वेळाने मसाले सगळे टाकून झालेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण आपला गोडा मसाला तयार केलेला आहे तो हे करून घेऊया. थोडा याला पाणी सुटून दे, थोडंसं तेल सुटून दे जरा, आणि तोपर्यंत त्याला शिजायला द्यायचं आहे. वाफेवरती शिजवून घ्यायचं त्याला. तर झाकण थोडंसं छोटं बसतं, आपण मोठं झाकण घेऊया. छान आता त्याला तेल सुटलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा गरम मसाला टाकूया, गोडा मसाला टाकून घ्यायचा. गरम मसाला सॉरी मिस्टेक, गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे. घरी केलेला आहे आपला, मस्त पाणी सुटतंय. थोडा वाफेवरती शिजायला द्यायचं आहे, म्हणजे आज काहीतरी युनिक होणार आहे. थोडं पाणी तेल सुटून दे त्याला, थोडं पाणी टाकूया. ओके, त्याला चांगले उकळी येते का बघूया. मसाला म्हणजे शिजलेला आपला, उकळी आलेली आहे. असा मस्त मसाला शिजलेला आहे, सगळं आपलं वाटण टाकलेलं.
परत गोळा.
त्याच्यामध्ये थोडे आपले चणे टाकूया, लाल चणे घेतलेले आहेत मी मिसळसाठी. पाणी टाकूया त्याच्यात, चणे शिजले पाहिजेत. थोडंसं पाणी टाकूया.
आता थोडंसं ह्याला शिजून दे. चणे आपण ऑलरेडी उकळून घेतलेले आहेत, आता ते जरा कड येऊन दे मस्तपैकी आणि मग आपण पुढच्या स्टेपला. आता उकळलेलं आहे आपलं मिसळ, उसळ उकळलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घेऊया. ओके, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याच्यामध्ये काही सुधारणा असतील तर आवर्जून सांगा. आता खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. तर मीठ झालेलं आहे, मीठ व्यवस्थित पण लागलेलं आहे त्याला. तर थोडा आपण उकळ अजून थोडा काढायचा आहे, म्हणजे चणे वगैरे शिजले आहेत का बघूया आपण एकदा. चणे शिजलेत का बघूया. चणे पण शिजलेले आहेत चांगले. पण एक थोडा अजून एक दोन मिनटं त्याला उकळ काढूया आणि मग आपली मिसळ रेडी झालेली आहे. आणि आता मिसळ आपली रेडी झालेली आहे. उसळ खाण्यासाठी रेडी आहे. चांगला कड आलेला आहे तिला. आता आपण तिला सर्व करूया मस्तपैकी आणि आपण तिला खाऊन टाकूया. आज मिसळ मिसळ खाऊया, मिसळ. ओके, कड आलेला आहे, वाटाणे वगैरे शिजले आता बंद करतो गॅस. फरसाण टाकून घेतलंय, त्याच्यावरती आपण थोडे पहिले चणे टाकायचे आहेत. त्याच्यावरती एक थोडासा रस्सा, हे आपली मिसळ रेडी झालेली आहे. आणि हे आपण पाव गरम केलेले आहेत आणि हे पाव आपण हे मिसळ आपली रेडी झालं खाण्यासाठी. तर चला तर मग खायला सुरुवात करूया. बाबू, कशी झाली मिसळ?
हम्म? मस्त.
मस्त, एक नंबर.
हा,
परी, तुला आवडली?
मस्त, एक नंबर झाले.
स्पायसी आहे, स्पायसी आहे ना थोडी?
हा हा.
आवडली तुम्हाला?
हो.
चला, माझ्या मुलांना तर आवडली आहे मिसळ.
पण यात भरपूर स्पायसी आहे.
किती?
स्पायसी भरपूर आहे.
भरपूर स्पायसी आहे.
हो.
ओके.
माझ्या मुलांना मिसळ तर आवडली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर या व्हिडिओमध्ये काही त्रुटी आढळल्यास तर कमेंटमध्ये मला सांगा. अशाच काही नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण मला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विश्रांती.